ज्ञानाचा नंदादीप कोंडूसकर सर. सर, नेहमीप्रमाणे शाळा सुटल्यानंतर त्या दिवशी आपल्या मोबाईलमध्ये तुम्ही शाळेचा फोटो टिपून घेतलात आणि सर शाळेची आठवण जतन करून घेतायत का असं क्षणभर मनाला वाटलं. तसं तर तुमचं आता रोजच्यासारखं शाळेकडं येणं होईल न होईल, तुमच्याविना शाळेचा कसा दिवस असेल या कल्पनेनंच मनात कालवाकालव होत होती. ही गोष्ट मनात असायचीच प्रत्येकाच्या, पण ओठावर कुणी मांडत नव्हतं एवढंच. तुम्ही शाळेला येण्याचं थांबणार आणि तुमची उणीव भासणार या विरह भावनेनंच प्रत्येकाचं मन उचंबळून यायचं. पण डोळ्यातले अश्रू दाखवायचे कुणाला ही भीती वाटायची. त्या दिवशी सर आपण माझ्या घरी आलात. आता आपली शाळेची साथ सुटणार या वेदनेची व्याकुळता स्पष्टपणे आपल्या चेहऱ्यावर दिसत होती. आणि शाळेचा विषय निघाल्यानंतर आपल्या डोळ्यांच्या दाटलेल्या कडा मी न कळत पाहत होतो. सुरुवातीला पहिल्यांदाच जेव्हा तुम्ही फोनवरून मला सांगितलं की सर मी आता थांबायचा निर्णय घेतोय, त्यावेळी अक्षरशः न कळत माझेही डोळे पाण्यानं डबडबले होते. तुमची शाळेची साथ सुटणार ही गोष्ट तुम्हाला आम्हाला माहिती होती. अश्रूंचा बांध आपण आजपर्यंत अडवून धरला, पण हीच गोष्ट जेव्हा विद्यार्थ्यांना समजेल तेव्हा त्यांचे अश्रू मात्र त्यांना थांबवता येणार नाहीत. त्या निरागस लेकरांना आज अखेर माहिती नाही की आपले लाडके कोंडूसकर सर आता आम्हाला दररोज शिकवायला येणार नाहीत. आणि जेव्हा ही गोष्ट त्यांना कळेल तेव्हा कशी अवस्था होईल हो त्या लेकरांची. खरंच तुमचा हा निर्णय ऐकल्यापासून मन सुनं सुनं वाटतंय हो. कोणीतरी जीवाभावाचं माणूस आपल्या दररोजच्या सहवासापासून दुरावतंय. आमच्या हक्काचा रोजचा माणूस आता रोज सोबत नसणार. कुटुंबातला एक सदस्यच हे कुटुंब सोडून दूर चालला याचं दुःख वाटतंय. खरं तर माणसाचा साधे सरळपणाच माणसाला भावत असतो आणि तोच तुमचा साधा भोळेपणा, निरागसपणा आणि प्रामाणिकपणा आम्हाला भावत गेला. अगदी कमी वेळेत तुम्ही आपल्या स्वभावानं सर्वांना आपलंसं केलात. शिकवण्यात तर कमालीचा प्रामाणिकपणा होताच तुमच्या, पण गणित विज्ञान विषयासारख्या विषयाचे अध्यापन करताना त्यातल्या संकल्पना विद्यार्थ्यांना कशा समजतील याची एक तळमळ आपल्या शिकवण्यात दिसून येत होती. मिळेल त्या साधनासह विज्ञानाचे प्रयोग घेतले सर तुम्ही.
प्रत्येक दिवशीचा पहिला तास एका हातात कोनमापक, पट्टी आणि गणितचं पुस्तक घेऊन पहिल्या तासाची हसऱ्या मनाने वर्गात एंट्री व्हायची आणि पोरंही मन लावून शिकायची. अहो, म्हणून तर सांगायला अभिमान वाटतो की यावर्षी 10वीच्या बोर्ड परीक्षेत गणित या विषयात निवेदिता सागर या विद्यार्थिनीने 100पैकी तब्बल 99 गुण मिळवले. यावरूनच कळतं सर की तुम्ही अध्यापनात किती टक्के दिले आहेत. खरंच इतके प्रामाणिकपणे शिकवणारे शिक्षक अजूनही शासनमान्य पवित्र शिक्षकांच्या यादीत नाहीत हे कुणाचं दुर्दैव म्हणायचं. पण आपल्यासारख्या पवित्र शिक्षकांची जागा विद्यार्थ्यांच्या मनात आहे हेही तितकंच खरं आहे. तुमच्या अध्यापनाने आमच्या शाळेच्या गुणवत्तेत चांगली भर घातली. शाळेतील ऑनलाईन काम, मग स्क्वाप, अपार ID किंवा कोणतंही ऑनलाईन काम असेल, सर जातीनिशी लक्ष घालून करायचे. किंबहुना घरात जाऊनसुद्धा अशा कामाला ते आपला वेळ द्यायचे. आमच्या शाळेचे ते लाडके तंत्रस्नेही शिक्षक होते. कधीही कोणत्या कामाला त्यांची ना नसायची. शाळेतला कोणताही उपक्रम किंवा कार्यक्रम असो, मागे राहून सत्पात्री काम करण्याकडे त्यांचा कल असायचा. कुणाच्याही लक्षात येणार नाहीत असे बारकावे सर्वांच्या लक्षात ते आणून द्यायचे. वनभोजन असो, सहल असो, विद्यार्थ्यांची किती काळजी घ्यायचेत सर. सर्वांच्या आनंदात सहभागी व्हायचे. सहलीला गेल्यानंतर अभंग गवळणींच्या चालीवर बॉक्सचा मृदुंग करून सरांनी धरलेला ठेका कोणी विसरेल का? की मॅडमांच्या देवगडच्या हापूस आंब्यांची बाग बघून आल्यानंतर समुद्राच्या काठावर मनसोक्त केलेली आंघोळ, समुद्राच्या लाटांच्या सोबत केलेली मजा विसरता येईल? अहो, इथल्या मुलांच्यावर तर प्रेम केलंच तुम्ही, पण शाळेच्या अंगणातल्या फुलावरही तितकंच आपलं प्रेम होतं. झाडांच्यावरही आपलं तितकंच लक्ष असायचं. स्टाफमध्ये सर्वांचे लाडके होते सर. शेखरदादा, धनाईदादा तर माघारी सारखे म्हणायचे, आमच्या कोंडूसकर सरांचं तेवढं काम व्हायला पाहिजे हो. तुम्ही सर्वांना आमचे सर वाटायचात. किती आत्मीयता होती स्टाफमध्ये सरांच्याविषयी. सरांच्या लग्नावरून तर अनेक किस्से रंगायचे. चव्हाण मॅडम आणि आपण तर सख्या बहीण भावासारखे राहिलात. कधीकधी मॅडम दुपारच्या जेवणाचा डबा सरांच्यासाठी घेऊन यायच्या. पण आता हीच बहीण एकीकडे गेली आणि भाऊ एकीकडे चालला आहे. रोजच्या होणाऱ्या भेटीची आता ताटातूट झाली. आमच्या शाळेच्या आनंदी वातावरणात आपल्या हसऱ्या स्वभावाने भर घालणारा आमचा सखा सोबती आता दररोज शाळेकडे येणार नाही. सर, तुम्ही थांबणार हे कळाल्यापासून प्रत्येकाची कालवाकालव होते हो.
तुम्ही अंतर्मन दाखवत नाही, पण मनात तर येत असेल ना? आपली शाळा, वर्ग, विद्यार्थी, सहकारी हे आपलं कुटुंब सोडून जाणं हे तितकं सोपं नाही. आता तुमच्या मनात आठवणींची शाळा भरत असेल ना? वर्गातला तुमचा तास आठवत असेल तुम्हाला. विद्यार्थ्यांचे चेहरे डोळ्यासमोर येत असतील. शाळेच्या अंगणातील विद्यार्थ्यांचा गोंधळ कानात आणि मनात गुंज घालत असेल. दुपारच्या स्टाफमधील गप्पांची आठवण येत असेल तुम्हाला. तुम्ही क्लासमध्ये एकटेच अभ्यास करताना शाळेच्या आठवणींचा एक एक सारीपाट तुमची पाठ सोडत नसेल, ठाऊक आहे आम्हाला. ही शाळा देखील सुनी सुनी आहे आपल्याशिवाय. या शाळेच्या वर्गांना, भिंतींना आणि तिच्या सावलीतील मुलांना तुमच्या सहवासाची सवय झाली आहे. तुम्ही शाळेचा तो फोटो टिपून घेताना ती शाळा देखील या हुशार प्रामाणिक शिक्षकासाठी निशब्दपणे उभी होती. सर, आपण परवा एक स्टेटस ठेवला होता, उम्र बिना रुके सफ़र कर रही है और हम ख्वाहिश लेकर वही खड़े हैं. सर, आपको कहना चाहता हूँ, भले ही उम्र बिना रुके सफ़र करे, ज़रूर एक दिन आपकी ख्वाहिशें पूरी होकर रहेगी. कारण निस्वार्थ मनाने केलेल्या कार्याचं फळ माणसाला एक ना एक दिवस मिळत असतं. प्रत्येकाचा एक दिवस येत असतो. फरक एवढाच आहे की ते फळ कोणाला अगोदर मिळत असतं तर कोणाला उशिरा. आणि त्यासाठी सर, तुमच्यासोबत आमच्या शुभकामना, शुभेच्छा सदैव आहेत. आपल्या मनातील संपूर्ण इच्छा, आकांक्षा पूर्ण होणार आहेत. त्यासाठी ही शाळा, आमचे विद्यार्थी, पालक आणि सर्व शिक्षकवृंद या सर्वांची परमेश्वर चरणी एकच प्रार्थना आहे की सर्वांचं भलं चिंतणाऱ्या या भल्या माणसाला लवकरच त्यांच्या कष्टाचे फळ मिळू दे. येणाऱ्या काही दिवसातच आमच्या कोंडूसकर सरांना शासन सेवेत जाण्याची संधी मिळू दे आणि ती लवकरच मिळणार हा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि सर, लवकरच तुम्ही यश घेऊन परत याल तेव्हा लक्षात घ्या, हीच जागा साक्षीदार असेल त्या यशाची की याच वर्गामध्ये याच विद्यार्थ्यांच्या समोर आपल्या सत्काराचा कार्यक्रम करण्याची संधी आम्हाला मिळणार आहे. तर सर, आता तुम्ही पुन्हा जोमाने तयारीला लागा, मागे वळून पाहू नका. ही शाळा, हे विद्यार्थी, इथले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी नेहमी आपल्यासोबत आहेत. यशस्वी भव. लवकरच यश घेऊन पुन्हा या. आम्ही आपली वाट पाहत आहोत. आपल्या वाटचालीस, आपल्या मेहनतीस आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय हो, मंगल हो.